हॅलो, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो.
थांब, थांब, थांब.
हॅलो मैत्रिणींनो, आज मी कमी किमतीमध्ये codsetचं कलेक्शन दाखवणार आहे. सगळ्यांनी लवकरात लवकर जॉईन करायचंय. कमेंट करून सांगा क्लिअर दिसतंय का ऑडिओ व्हिडिओ?
लाईट लाव, मोठी लाईट लाव.
क्लिअर दिसतंय का फक्त तेवढं कमेंट करून सांगा मला, मग मी आपण कलेक्शन पाहूयात.
थोडा फास्ट कर.
कमी प्राइसमध्ये मी codset दाखवणार आहे, रिझनेबल प्राइसमध्ये.
फास्ट कर.
हाय पूजा मॅडम. आपली जी लिंक आहे ती आपले व्हॉट्सअप ग्रुप वगैरे असतात ना त्यांना शेअर करायची आहे लिंक, जेणेकरून सगळेजण आपले जॉईन करतील आणि सगळ्यांना codsetचा फायदाच होणार आहे. क्लिअर आहे का व्हिडिओ? क्लिअर आहे ऑडिओ व्हिडिओ? फक्त तेवढं सांगा, मग मी codsetचं कलेक्शन दाखवायला सुरुवात करते. ओके. आपले जे ग्रुप्स वगैरे असतात त्यांना सगळ्यांना शेअर करायचं आहे, लाईक करायचे आहे, कमेंट करायची आहे, सबस्क्राईब करायचं. जे न्यू बघत असतील त्यांनी सबस्क्राईब करायचं आपल्या चॅनलला.
फर्स्ट मी codset दाखवते, टू पीस मध्ये असणार आहे. हे आता ट्रेंडिंग codset आहे, तुम्हालाही माहिती आहे. हे साईडला जे पॉकेटवाले आहेत ना, हे तर खूप ट्रेंडिंग आहे. हे पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क आहे. हे बघा, स्लीव्हजला सुद्धा आहे एम्ब्रॉयडरी वर्क, प्लस इथे सुद्धा आहे एम्ब्रॉयडरी वर्क. खूप सुंदर आहे. आणि इथे साईडला आहे ना, हे पॉकेटच्या साईडला सुद्धा खूप हेवी एम्ब्रॉयडरी वर्क आहे, खूप सुंदर आहे. आणि दोन्ही साईडला पॉकेट येणार आहे. ए लाईन मध्ये जातोय, ए लाईन मध्ये असणार आहे. हे बघा, आणि इथे साईडला ना छोटू कट आहे, साईड कट येतात, कधी कधी मिडलला पण येतात, पण इथे साईड कट येते. कॉटन फॅब्रिक मध्ये येणार आहे, बेस्ट असणार आहे क्वालिटी. आणि वर्क पण बघा खूप चांगल्या हेवी क्वालिटी मध्ये वर्क आहे. आणि येणार आहे ही प्लाझो पॅन्ट नाही येत, ही आपली नॉर्मल असते ना बॉटम वेअर, तशी पॅन्ट येणार आहे. विथ मेऑन येणार आहे. हे बघा, पॅन्टला असं इलॅस्टिक येणार आहे. आणि ह्याची प्राइस असणार आहे, प्राइस गेस करा काय असणार आहे. हे न्यू ट्रेंडिंग मध्ये आहे तरी आपण ऑफर प्राइस मध्येच देतोय. क्लिअर आहे ना? ओके. हे बघा, बरोबर दिसतं ना तुम्हाला codset? आणि ही पॅन्ट असणार आहे. बघा, प्राइस असणार ह्याची 850, ओनली 850 मध्ये फ्री शिपिंग मध्ये येणार आहे. फ्री शिपिंग मध्ये येणार आहे 850 मध्ये. बघा, कपडा तशी आहे क्वालिटी आणि प्लस आतून पूर्ण ओव्हरलॉक वगैरे आहे. क्वालिटी बेस्ट आहे बघा, ओव्हरलॉक वगैरे पूर्ण कम्प्लीट ओव्हरलॉक आहे. 850 प्राइस असणार आहे. दुसरा पण मी codset दाखवते. आवडला असेल तर स्क्रीनशॉट काढायचा आणि मी जो दिलेला व्हॉट्सअप नंबर आहे त्याला मला शेअर करायचं आहे. ह्याच्यामध्ये साईज असणार आहे M to XXL असणार आहे. लवकरात लवकर बुक करायचं आहे. दुसरा आता हा जो मी वेअर केलेला आहे हा पण आहे, ह्याच्यामधला एक पीस आहे मी वेअर केलेला आहे, त्याच्यामध्ये पण आहे. हे पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क आहे आणि प्लस आहे ना पाठीमागे नॉट आहे. बघा, मी वेअर केलेला आहे तो पण आहे. मगाशी दाखवला होता तो कॉटन फॅब्रिक मध्ये आणि आता हा जो मी दाखवते ना हा रेयॉन फॅब्रिक मध्ये. हे जे आहे ना हे पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क आहे, पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क आहे. आणि हे जे बटन आहे हे ओपन होत नाही, ऍज अ फॅशन म्हणून आहे. हे बघा, आणि ह्याला इथे साईडला ना असं बेल्ट दिलाय, बेल्टला सॉरी पट्टा दिलेला आहे. आपण टाय करू शकतो, म्हणजे आपल्याला फिटिंगला इश्यू येणार नाही. ए लाईन मध्ये जातो आणि इथे ह्याला साईड कट नाही येणार आहे, ह्याला मिडल कट येणार आहे. घातल्यावर तुम्ही लुक बघू शकता, खूप प्रिटी लुक येतोय, खूप सुंदर क्वालिटी आहे. आणि याची प्राइस असणार आहे ओनली 550. 550 मध्ये तुम्हाला फ्री शिपिंग मध्ये घरी मिळून जाणार आहे. आणि ही त्याची प्लाझो पॅन्ट आहे, पॅन्ट नाही दाखवली सॉरी, ही त्याची प्लाझो पॅन्ट येणार आहे. आणि मगाशी बॉटम दाखवत होती, आता ही प्लाझो मध्ये येते, त्याची पॅन्ट प्लाझो मध्ये येते. ह्याच्यामध्ये सुद्धा साईज येणार आहे M to XXL. Price आहे ओनली 550. फ्री शिपिंग मध्ये घरपोच मिळून जाणार आहे. ए लाईन मध्ये आहे आणि हे येणार आहे टाय करायला, फिटिंगला इश्यू येणार नाही, परफेक्ट साईज आहे. आणि हे पूर्ण आहे ना एम्ब्रॉयडरी वर्क आहे, बटन ओपन होत नाही. हे बघा, खूप सुंदर क्वालिटी आहे. लवकरात लवकर बुक करायचं. मी जो नंबर दिलेला आहे ना त्या नंबरवर मला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे व्हॉट्सअपवर. महाराष्ट्रासाठी शिपिंग फ्री असणार आहे आणि आउट ऑफ महाराष्ट्र असेल तर 60 रुपीज एक्स्ट्रा असणार आहे. ओके, कसं वाटतंय कलेक्शन मेसेज करून सांगा. कलेक्शन आवडतंय का? प्राइस आणि कलेक्शन. हा रेयॉन फॅब्रिक मध्ये येणार आहे, रेयॉन फॅब्रिक. दुसरं दाखवते मी. हे सगळे codset आता ट्रेंडिंग मध्ये एम्ब्रॉयडरी वर्क वाले. हा एक आहे, शॉर्ट मध्ये येतो. हा बघा, हा शॉर्ट मध्ये येणार आहे. हाताला सुद्धा याचे वर्क येणार आहे, एम्ब्रॉयडरी वर्क असणार आहे. आणि इथे खाली सुद्धा एम्ब्रॉयडरी वर्क आहे बघा, शॉर्ट मध्ये येणार आहे. ह्याचं वेटिकन फॅब्रिक आहे, फॅब्रिकला थोडीशी शाईन आहे, वेटिकन फॅब्रिक मध्ये येणार आहे. हे बघा, खूप सुंदर क्वालिटी आहे. आणि याची पॅन्ट असणार आहे अशी, प्लाझो पॅन्ट नाही आहे त्याला, नॉर्मल पॅन्ट येते. हे बघा, आणि ह्या टॉपला ना साईड कट येणार आहे, साईड कट. आणि बघा असं येणार आहे. आणि ही जी कॉलर आहे ना स्टँडिंग कॉलर मध्ये, हे थोडंसं ओपन राहणार आहे, अशा पद्धतीने येणार आहे. आणि ही पॅन्ट येते, त्याला इलॅस्टिक आहे. आणि आपली नॉर्मल जी बॉटम वेअरची पॅन्ट असते तशी येणार आहे, प्लाझो नाही आहे. आणि याची प्राइस असणार आहे ओनली 650. 650 मध्ये घरपोच तुम्हाला मिळून जाणार आहे महाराष्ट्रासाठी. कलेक्शन आवडतंय का मेसेज करायचं आहे, कमेंट करायची आहे. 650, ओनली 650 प्राइस मध्ये तुम्हाला घरपोच मिळून जाणार आहे. ह्याची 850 प्राइस असते, मलाही माहिती आहे. मार्केट प्राइस याची 850च्या पुढेच आहे, पण आपण ऑफर प्राइस मध्ये देतोय. वेटिकल फॅब्रिक आहे याचं सुद्धा.
दाखवते codset. हे डेली वेअर साठी कॉटन फॅब्रिक मध्ये येतात. ऑफिस वेअर साठी खूप बेस्ट आहे. कॉलेज गोईंग, ऑफिस वेअर, खूप छान क्वालिटी आहे. हे प्युअर कॉटन मध्ये येणार आहे. हा बघा, प्युअर कॉटन मध्ये येणार आहे. हा ए लाईन मध्ये जातोय. वेअर केल्यावर खरंच खूप सुंदर दिसणार आहे. आणि ह्याला साईडला पॉकेट येतोय. हे बघा, पॉकेट येणार आहे. ह्याला सुद्धा मिडल कट येतोय, साईड कट येत नाहीये. ए लाईन मध्ये जाते. हे बघा, वेअर केल्यावर खरंच खूप सुंदर दिसणार आहे हा सुद्धा codset. कमेंट करा मैत्रिणी, कमेंट एकदम बंद झालेत तुमच्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. आणि ह्याची सुद्धा पॅन्ट बघा, ह्याची प्लाझो पॅन्ट येते. हे बघा, कपडा खूप बेस्ट आहे ह्याचा. कपडा क्वालिटी बोलाल तर एक नंबर कपडा असणार आहे. प्युअर कॉटन मध्ये असणार आहे. मेयोनी वगैरे आहे बघा. म्हणजे इथे बऱ्याच जणांना असं असतं, इथे थोडस फाटतं वगैरे बसताना उठताना, तर ह्याच्यामध्ये नाही प्रॉब्लेम होणार आहे. कम्फर्टेबल आहे कपडा, तुम्ही ऑफिससाठी बिंदास यूज करू शकता. एकदम फुल कम्फर्टेबल कपडा आहे. आणि याची प्राइस असणार आहे ओनली 700. 700 मध्ये फ्री शिपिंग मध्ये तुम्हाला घरपोच मिळून जाणार आहे. लवकरात लवकर बुक करायचंय. हे बघा, प्लाझो पॅन्ट येते याच्यामध्ये. ही जी पॅन्ट आहे प्लाझो पॅन्ट आहे, स्टँडिंग कॉलर आहे. हे बघा, आणि हे जे बटन आहे हे सुद्धा ओपन होत नाही. ओके, प्राइस आहे ओनली 700. फ्री शिपिंग मध्ये घरपोच मिळून जाणार आहे तुम्हाला. तिसरं ना, आता मी ना हे टॉप दाखवते जे तुम्ही प्लाझोवर, आपल्याकडे नॉर्मली व्हाईट कलरचे असतातच प्लाझो असते, पॅन्ट असते, डेली वेअर साठी, ऑफिस यूज साठी. हे जे टॉप आहे जॉर्जेट मटेरियल मध्ये आहे, पण हे हेवी जॉर्जेट आहे, म्हणजे साध्या क्वालिटीचे जॉर्जेट नाही. ह्याला आयनिंगची वगैरे जरूरत नाही पडत. एकदम म्हणजे बघा, आता मी हे चुरलंय, पण हे बघा असं नॉर्मल होते बघा. चांगल्या क्वालिटीचं आहे हे जॉर्जेट आणि विथ अस्तर आहे. आता ह्याच्यामध्ये सुद्धा साईज M to XXL असणार आहे. ह्याच्यामध्ये थोडीशी डिझाईन वेगळी असणार आहे आणि हे पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क आहे आणि हे आहे ना ओरिजिनल मिरर आहे. आपण ऑफिस वेअर साठी यूज करू शकता. आतमध्ये अस्तर आहे, ओव्हरलॉक आहे. हे बघा, आपल्याकडे नॉर्मली असतात व्हाईट पॅन्ट आणि प्लाझो वगैरे असतात, त्याच्यावर तुम्ही हे वेअर करू शकता. याची प्राइस आहे ओनली 350. 350 प्राइस आहे. माझ्या मुलाचा आवाज आहे, थोडं समजून घ्या. ह्याची प्राइस असणार आहे ओनली 350.
350 प्राइस आहे. M to XXL size असणार आहे. आणि ह्याच्यामध्ये ना दोन डिझाईन येत आहे. जर आवडत असेल तर स्क्रीनशॉट काढायचं. ही एक डिझाईन आहे इथली, फक्त हे डिझाईन चेंज आहे, बाकी कपडा वगैरे सेम असणार, कलर सुद्धा सेम असणार आहे. साईज असणार M to XXL. 350 मध्ये घरपोच मिळून जाणार आहे. दुसरी ही डिझाईन आहे, त्याच्यामध्ये ओपन करून दाखवते, असं समजणार नाही. जॉर्जेटमध्ये येतो, आयनिंगची जरूरत नाही पडणार. हे बघा, एक ही डिझाईन येते ह्याच्यामध्ये. खूप सुंदर क्वालिटी आहे, बेस्ट क्वालिटी आहे, बेस्ट. आणि वेअर केल्यावर खूप सुंदर दिसणार आहे, कम्फर्टेबल आहे, साईज मध्ये परफेक्ट असणार आहे. 350, ऑनली 350 मध्ये घरपोच मिळून जाणार आहे. लवकरात लवकर बुक करा. ही एक डिझाईन आहे, मी दाखवली ही एक डिझाईन. हे सुद्धा ओरिजिनल मिरर आहेत. हे बघा, आणि थोडंसं स्टोन वर्कचं पण काम आहे. खूप छान सुंदर क्वालिटी आहे, सुंदर क्वालिटी. हेवी जॉर्जेट आहे, नॉर्मल जॉर्जेट नाही आहे, हेवी जॉर्जेट आहे. अस्तर आहे विथ त्याला आणि पूर्ण ओव्हरलॉक आहे. ही एक डिझाईन दाखवली आणि ही एक डिझाईन. M to XXL आहे. हा एक दाखवते तुम्हाला codset. जर काय कोणाला इश्यू येत असेल तर त्यांनी कमेंट करा, म्हणजे काय कसं काय, म्हणजे जर मटेरियल समजत नसेल किंवा काय तुमचं जर काय क्वेरी असेल तर कमेंट करा मैत्रिणींनो. आपल्या चॅनलवर असता नवीन असाल तर त्यांनी सबस्क्राईब करायचंय, लाईक करायचे, कमेंट करायचे, शेअर करायचंय. हा एक codset आहे, तर ट्रेंडिंग वाले रस्ट कलर, खूप सुंदर कलर आहे रस्ट कलर. हे आता खूप ट्रेंडिंग मध्ये चालू आहे हा कलर. हे बघा, हा पण कॉटन फॅब्रिक मध्ये येतोय आणि ह्याला हाताला सुद्धा हे बघा हे काम आहे, लेस लावलेली आहे आणि हे पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क आहे. खूप सुंदर क्वालिटी आहे. हा सुद्धा ए लाईन मध्ये जातोय. बघा, हे पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क आहे. हे बघा, खूप डीप मध्ये वर्क आहे, खूप सुंदर क्वालिटी आहे. आणि ही जी पॅन्ट आहे, प्लाझो पॅन्ट आहे, पॅन्टला सुद्धा वर्क आहे, पॅन्टला सुद्धा वर्क आहे. बघा, क्वालिटी खूप बेस्ट आहे. डेली वेअरसाठी, ऑफिस यूजसाठी खूप छान आहे, बेस्ट क्वालिटी आहे. स्क्रीनशॉट करायचा आणि बुकिंग करायची आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा साईज असणार आहे M to XXL असणार आहे. लवकरात लवकर बुक करायचं आहे. एकदम सॉफ्ट आहे कपडा, म्हणजे तुम्ही कम्फर्टेबल फील कराल, एकदम फील छान येणार आहे तुम्हाला. म्हणजे आपण ट्रॅव्हलिंग करतो ऑफिससाठी, बसने जातो, ट्रेनने जातो, खूप गर्दी असते, तर हा एकदम कम्फर्टेबल आहे. प्युअर कॉटन मध्ये असणार आहे फॅब्रिक. आणि बघा वर्क पण हे वी नेक मध्ये येते. इथे सुद्धा लेस लावलेली आहे, लेस लावली आहे आणि एम्ब्रॉयडरी आहे. एम्ब्रॉयडरी बघा, एकदम फिनिशिंग मध्ये काम आहे. कलर बघा, खूप सुंदर दिसतो, ट्रेंडिंग कलर आहे, रस्ट कलर. पॅन्ट जाते, प्लाझोचीच जाते. याला सुद्धा साईड कट आहे हा.
हे बघा, साईड कट आहे ह्याला सुद्धा. ए लाईन मध्येच जाणार आहे. कपडा क्वालिटी बेस्ट आहे. हे बघा, आणि पॅन्ट आहे, पॅन्टला सुद्धा तुम्हाला इथे एम्ब्रॉयडरी वर्क येणार आहे. आणि ह्याची प्राइस असणार आहे ऑनली, मला माहिती आहे ह्याची मार्केट प्राइस 1500 वगैरे आहे. शोरूम मध्ये गेलात तुम्ही तर ह्याची प्राइस, कारण तसं कपडा आहे, क्वालिटी आहे, वर्क आहे तसं, आणि आतून पूर्ण ओव्हरलॉक वगैरे येणार आहे. तर ह्याची आपल्याकडे ऑफर प्राइस आहे फक्त 900 मध्ये, फ्री शिपिंग मध्ये तुम्हाला घरपोच मिळून जाणार आहे. लवकरात लवकर बुक करायचं आहे. रस्ट कलरसाठी, रस्ट कलर मोस्टली राहत नाही, ट्रेंडिंग कलर आहे, कपडा क्वालिटी बेस्ट आहे, खूप छान क्वालिटी आहे. मी छान बोलते तर खरंच खूप छानच आहे, कारण मी फील करते आहे म्हणून मी तुम्हाला एकदम कॉन्फिडन्सली सांगते. ओके, आवडलं असेल तर स्क्रीनशॉट काढायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये साईज आहे M to double XL size आहे, M to double XL size proper असणार आहे आपल्याकडे, कट साईज नसणार आहे. नाहीतर बऱ्याच जणांचा हाच प्रॉब्लेम होतो की म्हणजे एक्सेल घेतली आणि मग ती साईज कमी होते, एलची साईज असते, असे बरेच प्रॉब्लेम होतात. तसं नाही आहे, साईज प्रॉपर आहे आपल्याकडे. आवडलं असेल तर स्क्रीनशॉट करायचं आहे आणि आपला व्हॉट्सअपला पाठवायचं. मी जो नंबर तुम्हाला दिलेला आहे त्या नंबरवर पाठवायचं आहे. पुन्हा एकदा कलेक्शन दाखवू का, म्हणजे रिपीट करू का आणि प्राइस सांगू का तुम्हाला? कमेंट करा तसं. मी सुद्धा वेअर केलेला आहे, तो सुद्धा खूप छान क्वालिटी. हे पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क आहे, हे जे बटन आहे खूप सुंदर क्वालिटी आहे, वेटिकन फॅब्रिक मध्ये जाते हे सुद्धा. 3/4 स्लीव्ज आहेत. आणि 550 मध्ये काय मिळणार आहे? 550, ऑनली 550, एकदम कम्फर्टेबल आहे. मी स्वतः वेअर केलेला आहे, तुम्ही बघू शकता. हे लाईन मध्ये जातोय बघा, खूप सुंदर आहे. ट्रेंडिंग डेली वेअर साठी बिंदास यूज करू शकता तुम्ही. छान क्वालिटी मध्ये येणार आहे आणि एकदम ट्रस्ट ठेवून तुम्ही बुकिंग करू शकताय. पुन्हा एकदा मी कलेक्शन दाखवते, प्राइस आणि कलेक्शन दाखवते, म्हणजे एकदा डोळ्याखालून तुमच्या होईल की प्राइसचा वगैरे कन्फ्युजन येणार नाही. हा मी जो वेअर केलेला आहे त्याच्यामध्ये साईज असणार आहे M to double XL, price असणार आहे ऑनली 550. प्लाझो पॅन्ट येते ह्याच्यामध्ये, हे बघा, आणि प्लस हे बेल्ट येतात. 550, ऑनली 550 मध्ये मिळून जाणार आहे घरपोच. त्याच्यानंतर हा एक आहे, ह्याच्यामध्ये नॉर्मल पॅन्ट येते.
हे बघा, हा सुद्धा एम्ब्रॉयडरी वर्क आहे. हाताला सुद्धा बघा वर्क आहे. खूप छान क्वालिटी आहे आणि सगळ्याला पूर्ण आतून ओव्हरलॉक वगैरे येणार आहे. बेस्ट क्वालिटी असणार आहे. ह्याचा सुद्धा वेटिकन फॅब्रिक आहे. पॅन्ट आहे बघा आणि शॉर्ट टॉप मध्ये येणार आहे, शॉर्ट मध्ये येणार आहे, शॉर्ट codset मध्ये येणार आहे हा. 650 ऑनली. आणि हे जे मी टॉप दाखवले, ह्याच्यामध्ये दोन डिझाईन आहेत आपल्याकडे. M to XXL size आहे. सगळ्यामध्ये M to XXL size आहे. ही एक डिझाईन आहे आणि ही एक डिझाईन आहे. 350 ऑनली, 350. एका टॉपची प्राइस 350. फक्त ह्याच्यामध्ये कुर्ती येणार आहे. जॉर्जेट मटेरियल मध्ये आयनिंगची जरूरत नाही. एकदम सॉफ्ट आहे, सुकायला पण पटकन सुकण्यासारखे आहे. त्याच्यानंतर हा codset आहे बघा, ब्लॅक कलरचा. हा पण खूप सुंदर दिसतो वेअर केल्यावर. माझे तुम्ही व्हिडिओ पण बघू शकता, मी रील वगैरे टाकली. खूप सुंदर क्वालिटी ह्याची सुद्धा. बेस्ट कॉटनचं फॅब्रिक, डेली वेअर साठी एकदम कम्फर्टेबल आहे बघा. ह्याची प्राइस असणार आहे 700, फ्री शिपिंग मध्ये घरपोच मिळून जाणार आहे. जर तुम्ही महाराष्ट्राच्या बाहेर जर बुकिंग करत असाल तर 60 रुपीज एक्स्ट्रा लागणार आहे. महाराष्ट्रासाठी फ्री शिपिंग असणार आहे. हे बघा. ओके. त्याच्यानंतर हा एक codset, ह्याच्यामध्ये सुद्धा साईज असणार आहे M to XXL, M to XXL असणार आहे ह्याच्यामध्ये. बघा, खूप सुंदर आहे. वर्क बघू शकता तुम्ही, खूप सुंदर वर्क आहे. ए लाईन मध्ये जातं, हाताला सुद्धा वर्क आहे. आवडलं असेल तर स्क्रीनशॉट करायचं आणि लवकरात लवकर बुक करायचंय. खूप सुंदर क्वालिटी आहे. ह्याची सुद्धा नॉर्मल पॅन्ट असणार आहे बॉटम वाली, म्हणजे प्लाझो नाही आहे तर ह्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये सुद्धा साईज आहे M to XXL. हा एक आहे रस्ट कलर. हा कलर तर सोडू नका, खूप ट्रेंडिंग कलर आहे आणि क्वालिटी बेस्ट क्वालिटी आहे. खरंच मी सांगते, खूप बेस्ट क्वालिटी आहे. वर्क वगैरे एकदम फिनिशिंग मध्ये काम आहे. ओव्हरलॉक वगैरे आहे. कपडा क्वालिटी बेस्ट आहे, एकदम सॉफ्ट कपडा आहे. आणि ह्याची सुद्धा प्लाझो असणार आहे. प्लाझोला सुद्धा हे येते, वर्क येते. खूप छान क्वालिटी आहे, बेस्ट क्वालिटी आहे. M to XXL ह्याच्यामध्ये साईज असणार आहे आणि ह्याची सुद्धा प्राइस असणार आहे 900, फ्री शिपिंग मध्ये येणार आहे. कपडा क्वालिटी बेस्ट आहे. बघा, मी बेस्ट आहे तर मी बेस्टच सांगणार आहे. आणि मी जो वेअर केलेला आहे त्याची तुम्हाला प्राइस माहिती आहे 550. Okay Pooja madam, thank you, तुम्ही माझा लाईव्ह जॉईन केलंय. आणि आपलं असंच मी तुम्हाला सांगत जाईन किंवा आपली जी लिंक वगैरे येईल ते लिंकवर क्लिक करून तुम्ही शेअर करायचं आहे, लाईक करायचे, कमेंट करायचे, सगळ्या व्हिडिओ बघायचे आहेत.
आणि लवकरात लवकर बुकिंग सुद्धा करायचंय. मी जो नंबर दिलेला आहे, माझा जो व्हॉट्सअप नंबर आहे, त्या व्हॉट्सअप नंबरवर शक्यतो कोणी कॉल करू नका. कधी कधी कॉल नाही लागत, पण व्हॉट्सअपवर मी नक्की रिप्लाय देते. व्हॉट्सअप कॉल पण करू शकता, व्हॉट्सअप कॉल चालेल, पण नॉर्मल जो कॉल आहे तो कधी कधी लागत नाही. त्याच्यामुळे लागला तर ठीक आहे, मी उचलेनच, पण तुम्ही शक्यतो मला व्हॉट्सअपवर मेसेज केला तर मी पटकन रिप्लाय देईन. ओके, बुकिंग करा लवकरात लवकर. कलेक्शन कसं वाटतंय तेही सांगा. आणि सगळ्यांनी आनंदात राहा, खुश राहा. श्री स्वामी समर्थ.